पनवेल महापालिका क्षेत्रात सामाजिक, राजकीय व वकिली क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या ॲडव्होकेट सुलक्षणा दत्तात्रेय जगदाळे या उच्चशिक्षित महिला असून शिवसेना पक्षाची महिला पदाधिकारी आहे. मला सामाजिक प्रश्नांची जाण असून गेले 18 वर्ष त्या सक्रिय राजकारणात आहे. अस्मिता सामाजिक महिला संस्थेची 2011मध्ये स्थापना करून संस्थेच्या माध्यमातून त्या सामाजिक कार्यात सक्रिय आहे. सन 2016च्या महापालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सुलक्षणा जगदाळे यांनी प्रभाग 12 सर्वसाधारण महिला या गटातून शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. त्यामध्ये कुठलेही पैसे न वाटता मला 1278 मते मिळाली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जेव्हा दुसरा गट स्थापन केला, त्यावेळी कोणताही मोठ्या पदाचा विचार न करता त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेत प्रवेश केलेला होता. त्यानंतर पक्षाच्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन स्वतःही उपक्रम राबवले. ॲडव्होकेट
सुलक्षणा जगदाळे यांचे पती डॉक्टर होते. त्यांनीही पैशाचा विचार न करता समाजातील आणि घटकांना मोफत सेवा दिलेली आहे.
समाजाशी जगदाळे यांचे चांगले संबंध प्रस्थापित आहेत व त्या स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळे तसेच शासनमान्य रेशन दुकान संस्थेच्या वतीने चालवत असल्यामुळे 4500 ते 5000 लोकांचा एकत्र समूह त्यांच्याकडे आहे, जे की सर्व स्थानिक मतदार आहेत. सामाजिक कार्यात अग्रेसर असल्यामुळे लोकांची त्यांच्याप्रती आदर, आदर्श प्रतिमा आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात गेल्या 35 वर्षांपासून समाजसेविका म्हणून प्रभागातील नागरिकांच्या सेवेत सातत्याने कार्यरत आहे. जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत शिक्षण, आरोग्य, क्रीडा तसेच मूलभूत नागरी सुविधांपासून ते दैनंदिन समस्यांपर्यंत प्रत्येक बाबीत त्यांनी नेहमीच प्रामाणिकपणे काम केले आहे. आजवर कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता केवळ सामाजिक बांधिलकी, पक्षाशी असलेली निष्ठा आणि नागरिकांशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याच्या बळावर त्यांनी कार्य केले आहे. या प्रवासात त्यांना मिळालेला नागरिकांचा विश्वास, प्रेम आणि पाठिंबा हेच त्यांचे खरे राजकीय भांडवल आहे. त्यामुळे यंदा कामोठे येथील प्रभाग क्रमांक 12 मधून ॲडव्होकेट सुलक्षणा जगदाळे या निवडणूक लढण्यावर असून त्यांच्या समर्थकांनी त्यांना विजयी करण्यासाठी पूर्ण प्रयत्न सुरू केले आहेत.